स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या ह्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की इच्छापूर्ती गुरुचरित्र पारायण जर का तुम्हाला करायचं असेल तर त्यासाठी आपण काय करू शकतो. तर बऱ्याचशा जणांचे प्रश्न मला येत असतात रोज कमेंट्समध्ये, मला कोणी काही ना काही काही ना काही त्यांचे छोटे मोठे जे प्रश्न असतात ते विचारत असतात. त्यानुसार मी विचार केला की आपण परत एकदा हा व्हिडिओ बनवू ज्यामध्ये गुरुचरित्र पारायणाबद्दल जर का तुमचे काही प्रश्न असतील किंवा तुमचे काही डाऊट्स असतील तर आपण ते क्लिअर करू. त्याचबरोबर इच्छापूर्तीसाठी आपल्याला काय करायला हवं, इच्छापूर्तीसाठी कडक कडकडीत नियम पाळायला हवे का, काय करायचं आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या आहेत. सगळ्यात पहिलं बघा, गुरुचरित्र पा पारायण हा पाचवा वेद मानला जातो आणि त्यामुळे हा इतका पवित्र ग्रंथ आहे की ह्या ग्रंथाचं पठण करणं म्हणजे खरंच त्या व्यक्तीचे भाग्य आपण असं म्हणू शकतो. कारण कोणालाही सोपं नाहीये गुरुचरित्र पारायणाचं ग्रंथ पारायणाचं ग्रंथाचं पारायण करणं. कारण गुरुचरित्र हे ग्रंथ खूप पवित्र, खूप शक्ती, खूप दैवी असा ग्रंथ आहे आणि ज्याने तुमची जर का काही इच्छा असेल तर ती नक्कीच पूर्ण होते. पण त्याला वाचण्याचे असे काहीतरी वेगळे नियम आहेत. आता ते नियम काय आहेत मी ते तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिलं बघा, जे मूळ गुरुचरित्र आहे ते पुरुषांनी वाचावं आणि जे जे दिंडोरी प्रणित गुरुचरित्र आहे ते महिलांनी वाचावं. का तर त्यामध्ये बरेचसे श्लोक आणि काही असे उच्चार दिलेले आहेत जे महिलांना महिलांनी वाचले तर त्यांना त्याचा त्रास होऊ शकतो. तो शारीरिक त्रासशी आहे, त्याचा तुमच्या मेंटली किंवा तुमच्या ह्याच्यामधला त्रास किंवा तुमच्या जीवनातल्या त्रासशी त्याचा काही घेणं देणं नाही आहे. तुमच्या फिजिकलीचा तो त्रास आहे, कारण ते उच्चार एवढे जास्ती आहेत, एवढे प्रभावी आहेत की ज्या जेव्हा आपण एखादा श्लोक म्हणतो तेव्हा आपण आपल्या घशातून, आपल्या पोटातून, आपल्या आतून म्हणतो आणि त्यामुळे काय होऊ शकतं, स्त्रियांचे जे पोटाचे विकार आहेत त्यांनी त्यांना थोडा त्रास होऊ शकतो, कारण ते एवढे प्रभावी मंत्र आहे की त्यांना उच्चारताना थोडा शारीरिक त्राससुद्धा होतो. आणि तुम्ही जर का ब्राह्मणाकडून जर का गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करून घेतलं तर अतिउत्तम, कारण त्यांचे मंत्र वाचण्यामध्ये किंवा त्यांचे उच्चारण्यामध्ये इतके शास्त्रशुद्ध पद्धतीने, इतकं सुंदर पद्धतीने ते करतात की आपल्याला ऐकतानाही ते खूप सुंदर वाटतं आणि आपल्याला त्या गोष्टीचा प्रभावही तेवढा चांगलाच पडतो. पण आजकालच्या जमान्यात एवढा वेळ काढून एवढं करून आजकाल ब्राह्मण घरी येऊन ग्रंथाचे पारायण करणं थोडं अवघड होतं. त्यामुळे आपण स्वतः जर का ते केलं तर आपल्या स्वतःसाठी ते अजून लाभदायी आहे, कारण आपण आपल्या स्वतःसाठी जेव्हा करतो तेव्हा आपल्याला त्याचे दहा पटीने फळ चांगले मिळतात. तर आपल्याला नक्की काय करायचं आहे बघा, जसं म्हटलं जातं की आदल्या दिवशी तुम्ही हे करा ते करा.
सगळ्यात महत्त्वाचं, गाईला खाऊ घालणं, कुत्र्याला खाऊ घालणं म्हणजे श्वानांना देणं, यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं तुमचं मन तयार करा. तुमच्या मनाला विचारा की तुम्ही हे ग्रंथ पारायण करू शकाल का? सात ते आठ दिवस तुम्ही हे करू शकणार आहात का? तुमच्याकडनं कडकडीचे नियम पाळल्या जाणार आहेत का? कारण जर का इच्छापूर्ती करायचं असेल तर ते नियम तुम्हाला पाळायलाच हवे. आणि मला असं म्हणायचं आहे, ज्यांना कोणाला इच्छापूर्तीसाठी पारायण करायचं आहे त्यांनी मूळ जे पारायण आहे तेच करावं. मूळ जे पारायण आहे तेच करावं, कारण त्यामधले जे मंत्रस्तोत्र आहे त्याचा प्रभाव, त्याचा जो प्रभाव आहे तो तुमच्या घरातल्या व्हायब्रेशन्ससाठी, तुमच्या घरातल्या ऑरासाठी खूप प्रभावी ठरतो आणि त्याने तुम्हाला रिझल्ट्सही छान मिळतात. आता करायचं काय आहे, <clears throat> सगळ्यात पहिले तुम्हाला ठरवायचं आहे, दिवस बघायचा आहे की मध्ये अमावस्या वगैरे तर येत नाही ना, कारण अमावस्या वगैरे मध्ये आली तर थोडासा आपण म्हणतो की असं काही विशेष नाही म्हणतायत, पण सांगितलं जातं की अमावस्यामध्ये येऊ नये, कारण तो अमावस्या म्हणजे काय, दोन महिन्यातला सुरुवातीचा दिवस, म्हणजे दोन महिने जोडणारा तो दिवस असतो, त्यामुळे तुमचं खंडन होऊ होऊ शकतं. त्यामुळे अमावस्येच्या आधी किंवा अमावस्येच्या नंतर करावं आणि शक्यतो पौर्णिमेला संपेल किंवा पौर्णिमेला समाप्ती येईल असं करावं, नाहीतर शनिवारी सुरू करून शुक्रवारी तुमची समाप्ती करावी. हे एवढं हे महत्त्वाचं. ग्रंथ झाला, कोणता घ्यायचा, कधी सुरू करायचं, हे सगळं झालं. नियम तुम्ही ठरवून घ्या, तुमच्याकडनं होणार आहे का. आता वाचन पद्धती जी आहे सात दिवसाची तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेली आहे. मी तुम्हाला वाटलंच तर इथे साईडला लावून देईल की पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी किती आहे, तर ती वाचन पद्धतीनुसार तुम्ही ते करू शकता. पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी दहा दहा ते एकवीस अध्याय, अशा पद्धतीने तुम्हाला सात दिवसापर्यंत करायचं असतं. तीन दिवसासाठी पहिल्या दिवशी एक ते चोवीस अध्याय, दुसऱ्या दिवशी पंचवीस ते अडोतीस अध्याय आणि तिसऱ्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेपन्न अध्याय, अशा पद्धतीने तुम्हाला तीन दिवसाचं करायचं असतं, जर तीन दिवसाचं असेल तर. हे झालं तीन दिवसाचं पारायणाबद्दल झालं. आता इच्छापूर्तीसाठी जेव्हा तुम्ही बसणार आहात तेव्हा तुमची पूजा मांडणी झाली पाहिजे. पूजा मांडणीचा माझा ऑलरेडी एक व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघू शकता. त्या पद्धतीने तुम्ही पूजा मांडणी करू शकता. नक्की काय आहे ते छोट थोडक्यात सांगते. चौरंग घ्यायचा, त्यावर स्वामींची मूर्ती, दत्तांची मूर्ती, दत्तांचा फोटो, स्वामींचा फोटो, जे काही असेल ते, एखादा मंगल कलश, विडा ठेवायचा आहे, कारण आपण ते सुरुवात करत आहोत म्हणून तो विडा ठेवायचा आहे की आपण सुरुवात करणार आहोत. एक नारळ, वाटीत खडी साखर आपल्याला ठेवायची आहे. फळ, गोड दूध किंवा केशरी पेढा, पिवळ्या रंगाचं फळ, फूल तुम्हाला वापरायचं आहे शक्यतो. धूप दीप लावायचा आहे, तेलाचा आणि तुपाचा दिवा, अखंड दिवा एक तेलाचा तुम्हाला कंटिन्यू तीन दिवस किंवा कंटिन्यू सात दिवस ठेवायचा आहे. जेवढ्या दिवसाचं तुम्ही करणार आहे त्या त्या हिशोबाने अखंड दिवा तो ठेवायचा आहे. हे झालं, ही झाली पूजा मांडणी.
त्याखाली एक चौरंग, एक वेगळ्या पाटावर तुमच्या तुमचा ग्रंथ असावा ज्यावर तुम्ही व्यवस्थित ते वाचू शकता. ग्रंथ वाचन करताना ज्या अध्यायापर्यंत झालं आहे तो अध्याय उघडून ठेवायचा, ग्रंथ बंद करायचा नाही. खूप जण सांगतात ग्रंथ बंद करायचा, दुसऱ्या दिवशी परत तो उघडायचा, हे पूर्णपणे चुकीचं आहे. टेंबे स्वामी महाराजांनी पूर्णपणे त्याची खोल माहिती दिलेली आहे की जेव्हा आपण ग्रंथ पारायण करतो तेव्हा तो ग्रंथ जोपर्यंत संपूर्ण होत नाही तोपर्यंत तो ग्रंथ बंद करायचा नसतो. मी तरी आजपर्यंत जेवढे पारायण केले आहे तेवढ्यामध्ये ग्रंथ बंद केला नाही. नऊ अध्याय झाले, दहावा उघडून ठेवला आणि दुसऱ्या दिवशी तिथून सुरुवात केली. अशा पद्धतीने मी करते आणि अशा पद्धतीनेच करायचं असतं. आता हे झाली पूजा मांडणी. पूजा मांडणी झाल्यावर आता तुम्हाला सुरुवात करायची आहे. सुरुवात करायच्या आधी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला संकल्प सोडायचा आहे की तुम्हाला कोणत्या गोष्टीसाठी तो करायचा आहे. इच्छापूर्तीसाठी तुम्हाला तुमची इच्छा जी आहे ती बोलून दाखवायची आहे. देवासमोर एक दहा पंधरा वीस मिनिटं अर्धा तास घ्या, अर्धा तास घ्या तुमची इच्छा बोलून दाखवण्यासाठी. देवा माझी ही इच्छा पूर्ण करायची आहे, ह्यासाठी मी हे पारायण करत आहे, माझी ही इच्छा पूर्ण करा, मला ह्याची खूप गरज आहे, तुम्हाला स्वतःला शून्य माना, स्वामी माझ्याकडनं हे करून घ्या, असं करून तुम्हाला ती गोष्ट म्हणायची आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं हे झालं. त्याचबरोबर ज्या दिवशी सुरू करणार असाल त्याच्या आदल्या दिवशी जसं म्हणतात गाईला किंवा श्वानला तुम्ही गा चपाती आहे ती द्यायची आहे, चपाती चाणक्या त्या दिल्या अतिउत्तम. नाही झालं तर काही हरकत नाही. एखाद्या दत्त मंदिरात किंवा स्वामींच्या मंदिरात जाऊन नारळ खडीसाखर तिथेही तुम्हाला ठेवून यायचे, कारण संकल्प तुम्हाला ठेवायचा आहे. तिथेही जाऊन तुम्हाला म्हणायचं आहे की हे गुरुदत्ता, हे स्वामी राया, मला हे पारायण करायचं आहे, तुम्ही हे करून घ्या, माझ्याकडनं हे घडवून घ्या आणि माझी यामागची जी इच्छा आहे, कडकडीची जी इच्छा आहे ती माझ्या लायकीची असेल तर ती पूर्ण करून घ्या. आणि तुम्हाला पूर्ण करूनच घ्यायची असेल तर स्वामी माझं ह्यामध्ये वाईट उद्देश काही नाही आहे, पण हे मी सगळ्यांच्या भल्यासाठी ही इच्छा मागत आहे, त्यामुळे तुम्ही ही पूर्ण करा, असं तुम्ही त्यामध्ये म्हणू शकता. हे झालं. त्या ते झाल्यानंतर तुम्हाला रोज ते अध्याय वाचन करायचे. अध्याय वाचून झाला की आरती करायची. आरती करायची. रोज जे जेवण करणार आहात तुम्ही मूळ ग्रंथानुसार दूध चपाती किंवा दूध भातच खायचा असतो. एक तर दूध चपाती खायची किंवा दूध भात खायचा. दूध चपाती साखर, दूध भात साखर हेच तुम्ही खाऊ शकता. हेच खायचं आहे मूळ ग्रंथासाठी. मूळ ग्रंथामध्ये दूध चपाती साखर किंवा दूध पोळी साखर किंवा साखर तूप पोळी अशा गोष्टी, म्हणजे तुम्ही हेच खाऊ शकता, गुळ चालत नाही.
गुळ चालत नाही. ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल बापरे, मग भाज्या पोळी हे काही खायचं नाही का? दिंडोरी प्रणित ग्रंथानुसार आपल्याला गुरुमाऊलींनी सोपं करून दिलेलं आहे. पण जर का तुमची इच्छा पूर्ती आहे, तुमची इच्छा तुम्हाला पूर्ण करून घ्यायची असेल तर आपल्या शरीराला पण थोडा त्रास झालेला पाहिजे ना. आपण तीन दिवस स्वामींसाठी किंवा दत्तगुरूंसाठी आपल्या जिभेचे चोचले सोडू शकत नाही का? इच्छा पूर्ण करून घ्यायची असेल तर ते तुम्हाला करायला हवं. कारण दिंडोरी प्रणितमध्ये जे आहे ते आपलं आपण रेग्युलर पारायणावेळेस आपण रेग्युलर जेव्हा करतो, सात दिवसाचं वगैरे करतो, जेव्हा बाकीच्या गोष्टी आहेत तेव्हा आपण अन्न खाऊ शकतो. पण त्यामध्ये काय होतं, आपलं सर्वस्व तिथे जात नाही का? तर आपण पोळी खाऊ शकतो, भाजी खाऊ शकतो, बाकीचं म्हणजे हे खाऊ शकतो. तर इथे तुमची इच्छापूर्तीसाठी तुम्हाला पूर्ण सर्वस्वी ब्रह्मचर्य व्हायचं आहे, ब्राह्मण रूपी तुम्हाला तिथे हे वागायचं आहे. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं पालन आलंच. ब्रह्मचर्याचं पालन म्हणजे काय, फक्त शारीरिक संबंध नाही. ब्रह्मचर्याचं पालन म्हणजे तुमच्या डोक्याने ब्रह्मचर्या हवी, तुमच्या तोंडाने ब्रह्मचर्या हवी, तुमच्या शरीराने ब्रह्मचर्या हवी, तुमच्या मनाने ब्रह्मचर्या हवी. आणि ब्रह्मचर्य म्हणजे शारीरिकच नाही, म्हणजे असे व्हिडिओज बघताय तुम्ही, हे करताय तुम्ही, मूवीज बघताय, हे नाही. वाईट न बोलणं, लोकांची निंदा न करणं, तुमचं आचरण व्यवस्थित ठेवणं, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. खाली चटईवरच झोपायचं, चटईवरच झोपायचं. जिथे ग्रंथपारायण आहे तिथेच चटईवर झोपायचं. जेवढ्या कडकडीने तुम्ही सेवा करणार तेवढ्या प चांगल्या रीतीने तुम्हाला तुमचे रिझल्ट्स बघायला मिळणार. मी आत्ताच्या ह्या गुरुच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडे कठीण नियम सांगतेय, पण इच्छापूर्तीसाठी आहे ना हा व्हिडिओ, मग ह्यामध्ये तुम्हाला इच्छापूर्तीचेच नियम मी सांगणार आहे. त्यामुळे चटईवरच झोपायचं. थंडीचे दिवस आहे, मला झोप लागत नाही, पारायण करू नका. पारायण तुम्हाला त्रास होणार असेल, शारीरिक त्रास होणार असेल, तुम्ही एखाद्या बाकड्यावर म्हणजे समजा तुम्ही एखाद्या समजा कॉटवर झोपला तर तिथे पण तुम्हाला गादीच्या काही नाही टाकायचं, सतरंजी टाका आणि झोपा. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. ही गोष्ट आहे. रात्री झोपताना विष्णू सहस्त्रनाम वाचन करायचं आहे किंवा ऐकायचं आहे. वाचन केलं अतिउत्तम, श्रवण केलं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, पण वाचनच करावं, इच्छापूर्तीसाठी वाचनच करावं. ठीक आहे, हे झालं. त्यानंतर दुसरी गोष्ट आता येते की घरात जर का आपल्या घरात जर का नॉनव्हेज खाणार असाल किंवा हे चालणार नाही. नवरा खातोय त्याला बनवून देऊ का, हे करून देऊ का, नाही, चालणार नाही. त्यांना जमणार नाही तर तुम्ही पारायणही करू नका, जमणार नाही. तुम्हाला कडकडून ती गोष्ट मी सांगतेय की त्यावेळेस जर का ते तयार असतील सात दिवस थांबण्यासाठी तुम्ही करा, नाहीतर तुमच्या घरात खूप काही गोष्टी असतील तर मी तर म्हणते तीनच दिवसात करा, कारण तीन दिवसात मग तुम्हाला जास्ती दिवस लांबवावे लागणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. अजून प्रश्न आता बघा, हां, बाहेरचं जेवायचं नाही, परान्न खायचं नाही, बाहेरचं जेवायचं नाही, कोणाच्या घरचं खायचं नाही, कोणाच्या घरचं पाणी प्यायचं नाही, कोणाची निंदा नालस्ती करायची नाही. तुमच्या हाताचंच, स्वतःच्या हाताचं खायचं. तुमच्या आईच्या हाताचं, बायकोच्या हाताचं तुम्ही खाऊ शकता, नवऱ्याच्या हाताचं खाऊ शकता, पण ते जेवण बनवताना तुम्ही स्वतः आधी सुचिरभूत व्हायचं, हातपाय तोंड धुवायचे, कपडे बदलायचे, मग ते जेवण बनवायचं, देवाला नैवेद्य दाखवायचा आणि मग ते जेवण ग्रहण करायचं. जे काही तुम्ही जेवण ग्रहण करणार आहात, म्हणजे दूध पोळी, दूध साखर जे काय आहे, दूध भात जे काय आहे तुम्ही ते करणार आहात ते तुम्हाला करायचं आहे. आलं लक्षात? या गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. परान्न खायचं नाहीये, पाणीसुद्धा प्यायचं नाहीये. पॉसिबल नसेल स्वतःचा डबा घेऊन जा, कुठेही असेल डबा घेऊन जा, बाटल्या घेऊन जा. बाहेर जाणं शक्य आहे, असं आहे तसं आहे, नो, not possible. घरातलंच घेऊन जा. इच्छापूर्तीसाठी थोडे कष्ट घ्यावेच लागतात, कारण त्यानेच जेव्हा आपण स्वतःला कष्ट देतो, आपण स्वतः ते सहन करतो, तेव्हा देव आपली परीक्षा बघत असतो आणि त्यामुळे तुम्ही त्यामध्ये किती भाग पडता यानुसार तुमच्या गोष्टींना ठरवलं जातं, तुमच्या इच्छा पूर्ण केल्या जातात. अशा पद्धतीने हे पारायण तुम्हाला करायचं असतं. शेवटच्या दिवशी ब्राह्मण जोडी बोलवा, एखाद्या ब्राह्मणाला शिदा द्या किंवा तुमच्या घरी पुरणाचा स्वयंपाक करा. हा, आणि हा, जसं मी तुम्हाला सांगितलं, दूध साखर दूध पोळी हेच खायचं आहे, कांदा लसूण वगैरे खायचं नाही. तुमचे घरातले खाऊ शकता, काही हरकत नाही, पण शक्यतो त्या तीन ते सात दिवसात घरातल्यांनाही जर का कांदा लसूण विरहित स्वयंपाक केला तर चालेल. वरण भात, साधी भो बिना कांदा लसणाची भाजी वगैरे, खूप भाज्या विदाऊट कांदा लसणाच्या होतात. त्या भाज्या सात दिवस करा, त्या भाज्या तीन दिवस करा, म्हणजे तेही खातील. घरात कांदा लसूण म्हणजे हे जे तामसिक अन्न आहे ते अन्न, त्यामध्ये आलं सुद्धा येतं बरं का, आलं सुद्धा उग्र आहे. उग्र अन्न जे आहे ते अन्न तुम्हाला म्हणजे चहामध्ये सुद्धा आलं चालणार नाही, तर हे तुम्हाला घ्यायचं नाही. हे झालं. शेवटच्या दिवशी मग तुम्ही पुरणपोळी करा. आता तुम्ही म्हणाल पुरणपोळीसाठी कटाची आमटी वगैरे लागते. कटाची आमटी वगैरे केली तर तुम्ही शेवटी कट-, कटाच्या आमटीचा नैवेद्य नाही दाखवला तरी चालेल. पुरणपोळी, बेसनाचा लाडू, भजी, आपली गिलक्याची भजी, बटाट्याची भजी तुम्ही करू शकता. वरण भात, घेवड्याची भाजी करायची आहे, उडदाचे वडे करायचे आहे आणि त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. ह्या पद्धतीने तुम्हाला, आणि इच्छापूर्तीसाठी पुरणाच्या पोळीचाच नैवेद्य तुम्हाला शेवटच्या दिवशी ठेवायचा आहे, कारण इच्छापूर्तीसाठी तेच आहे. दूध भात, दही भात, वरण भात हा तीन तुम्हाला, गोड भात श्रीपाद श्रीवल्लभांना आवडतो, त्यामुळे दूध साखर भात, दही भात आणि वरण भात असे तीन भाताचं आपण तुम्हाला ठेवायचं. ह्या पद्धतीने तुम्ही जर का तुमच्या इच्छेसाठी गुरुचरित्र पारायण केलं, शंभर नाही, एकशे एक टक्का नाही, त्याच्याही पेक्षा जास्ती तुमची इच्छा ही नक्कीच पूर्ण होणार. थोडा अध्यात्मात अध्यात्मात आपल्या स्वतःला थोडेसे कष्ट देऊन जर का सेवा केली, अध्यात्मामध्ये आपल्या गुरूंपर्यंत, आपल्या देवापर्यंत आपण जर का पोहोचलो, ज्यामध्ये आपली सोय आपण न बघता देवाकडं फक्त जाण्याचा आपण सोय बघितली, तर कोणी असो कोणी असो ती आपली इच्छा नक्कीच पूर्ण करतील. अशा पद्धतीने हा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ. आणि काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये मला विचारू शकता. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.